नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज सत्त्याण्णव मराठी आणि आज आपण एक महत्त्वाची अपडेट हवामान अपडेट घेऊन आलो आहोत. भारतीय हवामान विभागाने पुन्हा एकदा मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. आगामी पाच दिवस देशाच्या अनेक भागांमध्ये हवामान बिघडण्याची शक्यता आहे. वादळी वारे, विजांचा कडकडाट आणि जोरदार पावसामुळे जनजीवन विस्कळीत होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे नागरिकांनी विशेष खबरदारी घ्यावी, प्रशासनही तयारी ठेवावी असा स्पष्ट संदेश I am डीने दिलेला आहे. तर चला तर जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तत्पूर्वी पुढे जाण्यासाठी एक छोटीशी विनंती करतो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओज तुमच्या मोबाईलवर दिसून जातील. भारतीय हवामान विभागानं सांगितलं आहे की पूर्व आणि पूर्वोत्तर भारतात म्हणजेच ओडिशा, आसाम, मेघालय, नागालँड या राज्यामध्ये पंधरा आणि सोळा एप्रिलला वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच महाराष्ट्रातील कोकण, विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर अधिक असणार आहे. काही भागात चाळीस ते पन्नास किमी वेगाने वारे वाहू शकतात आणि त्यासोबतच विजांचाही जोरदार गडगडाट असू शकतो. मध्य प्रदेश, झारखंड आणि पश्चिम बंगाल या भागात गारपिटीसह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. बिहार आणि झारखंडमध्ये वाऱ्याचा वेग ताशी साठ किमीपर्यंत जाऊ शकतो. याचा थेट परिणाम घरांची छप्पर, झाडं, विजांच्या तारांवर होऊ शकतो. मागील काही दिवसांपासून अनेक राज्यांमध्ये अवकाळी पाऊस सुरूच आहे. महाराष्ट्रात तर अनेक ठिकाणी फळबागा आणि उभ्या पिकांचे मोठे नुकसान झाले. आंबा, डाळिंब, केळी, भाजीपाला या पिकांवर त्याचा जबरदस्त परिणाम झाला. अशा परिस्थितीत शेतकरी वर्ग पुन्हा संकटात सापडला आहे. नुकसानीचे पंचनामे सुरू असतानाच पुन्हा पावसाचा इशारा असल्यामुळे चिंता अजून वाढली आहे.